SANGLI येथील सिव्हिल हॉस्पिटल रस्त्यावरील हॉटेल आर्या लॉजिंगमध्ये सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर SANGLI शहर पोलिसांनी रविवारी सायंकाळी उशिरा छापा मारला. 8 जणांविरोधात कारवाई करून 2,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. संशयित फारुख इलाही पखाले वय वर्ष 40, सद्दाम इस्माईल नदाफ वय वर्ष 32, शमशुद्दीन युसुफ पखाली वय वर्ष 37, तिघे राहणार मुजावर प्लॉट, बस स्थानकाजवळ SANGLI. रुणाल रणजित कांबळे वय वर्ष 24, राहणार पाटणे प्लॉट, हरिपूर रस्ता, SANGLI. सुमित प्रकाश चव्हाण वय वर्ष 51, राहणार शिवाजी मंडई, SANGLI. सूरज दस्तगीर मांजरे वय वर्ष 38, आदित्य प्रकाश शिकलगार वय वर्ष 22, दोघे राहणार भारतनगर, हरिपूर रस्ता, SANGLI. रणजित रघुनाथ चव्हाण वय वर्ष 40, राहणार राम मंदिराजवळ, SANGLI यांच्यावर यावेळी कारवाई करण्यात आली. दिवाळी सणाच्या अनुषंगाने शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर गुन्हे प्रकटीकरणाचे उपनिरीक्षक महादेव पोवार आणि पथक रविवारी सायंकाळी पेट्रोलिंग करत असताना त्यांना हॉटेल आर्या लॉजिंग येथे काही जण तीन पानी जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने छापा मारून 8 जणांवर कारवाई केली. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि दुचाकी असा 2,52,270 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गुन्हे प्रकटीकरणचे संदीप पाटील, सतीश लिंबळे, संतोष गळवे, गौतम कांबळे, योगेश सटाले, विशाल कोळी, गणेश कोळीकर, दिग्विजय साळुंखे, योगेश हक्के यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.